ए ही फुलं नाही आहेत, ही फुलं नाही काढत ना,
होई नाही.
ही भलतीच फुलं आहेत. ही वेगळी फुलं आहेत आणि ती वेगळी फुलं आहेत. दाखव लावू ती फुलं. हे बघा,
हा कुठचा आहे? भारी आहे. दे ना, दे ना.
भारी आहे. हा कुठचा आहे बघा. आता लावू आपली खाते आणि लावू आता सांगेल आपल्याला कशी झाली आपली भाजी.
मस्त.
काय मस्त, कशी लागते, मस्त काय,
मस्त छान झाली.
यम्मी.
यम्मी. तर नमस्कार मित्रांनो, मी mandar gosavi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या छान नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आता वाजलेले आहे सकाळचे 8 आणि आज आपण आजीसोबत चाललो आहोत रानामध्ये. मित्रांनो आता आपण विचारूया आजीला आपण का चाललोय रानात, का चाललोय?
आपण रानामध्ये कुड्याची फुलं आणायसाठी,
कुड्याची फुलं आणायला चाललोय आपण.
कुड्याची फुलं आणायला, भाजी बनवायला.
भाजी बनवायची आपल्याला कुड्यांच्या फुलांची, त्यासाठी आपण चाललो आहोत रानामध्ये. आणि हे बघा सकाळचं वातावरण खूपच मस्त, ऊन आलेलं आहे, मस्त कडक जबरदस्त एकदम. आणि आपल्यासोबत आहे ना आजी आहे आणि इकडे आहे लावण्या.
लावण सांग, बोल तू पण.
लावू, कुड्यांची फुलांची भाजी खाल्लीस काय?
नाही.
नाही खाल्लीस? मग कधी खाशील?
आज जस्ट खाईन.
आज जस्ट खाशील. आजी, या कुड्यांच्या फुलांची भाजी करतात काय लोक?
हां, म्हणजे काय, हां, मस्त होते.
करतात, मस्त होते. बरोबर मित्रांनो, सगळीच करतात की
नाही, कुणाला आवडते ते करतात.
कोणाला आवडते ती करतात.
हां हां, सगळी लोक
मला तर खूप आवडते आणि आजीला पण आवडते. आजी, कुड्यांची फुलं भेटतील काय आपल्याला आज पण?
हां, भेटतील भेटतील.
भेटतील?
हां, आलेत.
आलेत का भरपूर? आलेत?
हां,
आजी दमलीस का काय?
तर मला टाकणे बघ तसं.
हां. तर मित्रांनो आपण चाललो आहोत कुड्यांची फुलं आणायला आणि आपल्याला एक 5 ते 10 मिनटं चालायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं चालल्यानंतर आपल्याला ना फुलं दिसायला सुरुवात होतील. आपण काढूया फटाफट.
जिव्हाळ्याचा जरासा दारिद्र्यात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव.
लावू, तुला कुड्यांची फुलं ओळखता येतील काय? हां, ओळखशील काय?
तुझे फुलं
कुड्यांची फुला माहिती हयात, पण खाल्ले नाही कधी.
कुठं आहेत दिसतेत काय पण तुला?
ती आहे.
ही आहेत, तिथे आहेत,
आहेत का? हीच काय?
नाही.
खरं हीच आहेत.
भरपूर आहेत. काढायचे काय?
तर मित्रांनो आपल्याला कुडांची फुलं आहेत ना ते दिसायला सुरुवात झाली आहे. हे बघा, इकडून आता सुरुवात झाले, पुढपर्यंत आहेत.
हो, गाडी आली.
लावू आपल्याला काढून दाखवते, मस्त आहेत एकदम. तर ही बघू शकता मित्रांनो कुड्यांची फुलं, खूपच मस्त ही फुलं आहेत. या फुलांची जबरदस्त भाजी होते. इकडे बघा खूप सारे आहेत. आजी बाई इथे भरपूर आहेत, कोमाटलेत आहेत चांगली चांगली. आजीने बघा सुरुवात केलेली आहे फुलं काढायला. ती दुसरी पिशवी कुठे गेली आपली?
तिकडे आहे. ही आहे.
कुठं आहे? आहे ना, धर ही ठेव.
मस्तच.
चांगली आहेत
आजी आपल्याला किती फुलं पाहिजेत?
हे ते मग पुढं आहेत भरपूर आहे.
भरपूर पाहिजेत, थोडी होते काय?
हा ते मग भाजी थोडी होते.
इकडे बघा आजी बघा फुलं काढा जाते. हा नाही आत पोचणार आहे, थांब मी काढतो.
ती बघ, ती बघ.
दाखव,
हा मग दाखव. पाना फक्त.
बरीच फुलं आहे त्याच्यावरती.
ही बघ.
कोणी शोधला नाही?
मी वरती मिळतील फुला भरपूर.
तू शोधलीस काय?
ही बघ दिसली.
पूर्ण फुलांचा गुच्छ आहे.
हा.
चल काढ जर ही पण फुलं. आपल्याला भरपूर फुलं भेटून जातील.
हम्म.
मला वाटत नाही जास्त कोण लोक करतात भाजी. आपली मजा आहे आज. आजी आपली आज मजा आहे. ही बघा किती फुलं आहेत, मस्तच एकदम. धर आजी,
एवढी झाली.
पाना काढून टाक. हे बघा हाताला काय लागले. लावू हात मिळव मिळव.
नाही. नाही.
ही बघा दोन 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 काढते. ए ही फुलं नाही आहेत, ही फुलं नाही काढत ना,
होई नाही.
ही भलतीच फुलं आहेत. ही वेगळी फुलं आहेत आणि ती वेगळी फुलं आहेत. दाखव लावू ती फुलं. हे बघा
हा कुठचा आहे? भारी आहे. दे ना, दे ना.
भारी आहे. हा कुठचा आहे तर घे लावायला, खाऊन बघा, हा आंबट लागतो फुल.
हे बघ. शी.
तर मित्रांनो आपण आहे ना फुलं काढायला ना आता सुरुवात केलेली आहे. आणि यावर्षी आहे ना फुलं आहेत ना ती खूपच जास्त आहेत. मागच्या वर्षी आलो होतो ना इकडे तेव्हा फुलं आहेत ना ती कमी कमीच होती. यावर्षी आहेत ना पूर्ण भरलेलं आहे. जेवढी पाहिजे तेवढी मित्रांनो फुलं भेटतील, खूपच सारी फुलं भेटतील. इकडे बघा लावूच बघा किती जमा करते, पूर्ण हातभर मस्तच एकदम. अजय ही मोठी पिशवी घेतली पाहिजे होती, तू लय बाहेर घेतलीस.
घेते मी.
आजी गरमी लागते काय?
हा गरमी लागते, गरमी लागते, ऊन लागतोय.
गरमी लागते.
<laughs>
आता अर्धा तासात झाला असेल आणि गरमी लागायला लागले खूप जास्त ना.
अंगात ना घामा जात आहेत बघ.
लावू तुला गरमी होते?
हो.
होते का?
हम्म.
मस्तच एकदम. मित्रांनो हे बघा इकडे ना कच्ची करवंद आहेत. हे बघा हिरवी करवंद आणि खूप सारे आहेत. हे बघा पूर्ण झाड भरलंय. आता पिकायला सुरुवात होईल. लावू तो बघ काय वर, हा बघ कोणत्या तरी फुलांचं झाड आहे. काढू काय?
पण आहे नुसतं.
काढू काय?
फुलांचं झाड आहे.
काय आहे हे? शेवया आहे त्या.
शेवया.
हो हे बघ ते दुधात टाकून करतात ना.
भाजी त्याचं ना.
नाही,
ते गाडी गाडी
हो त्याच आहेत.
फुल आहे.
फुल नाही,
गाडी पाहिजे.
गाडी.
शेवया आहे शेवया. ते दुधात टाकून करतात ना त्या आहे त्या बघ.
हो, त्या असतात
माझं कोकण.
कोणाला माहितीच नाही झाड, म्हणून कोण सगळी नेत नाही.
नाही.
बायको माझे सांगू काय कोकणची माती, वऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं
आजी काय झाला,
माझं कोकणचं.
दमलीस? तर मित्रांनो आपली आहे ना कुड्यांची फुलं आहेत ना जमा करून झालेली आहेत आणि आता आपण घेतलेला एक छोटासा ब्रेक, कारण आता दमलोय, थोडं तापलोय आणि थोडं बसूया आणि घरी जाऊया. आजी दाखव आपण किती फुलं जमा केलेत. हे बघा, ही जी बारकी पिशवी आहे ना ती भरले आणि ही भरून थोडीशी याच्यामध्ये पण आहेत.
चला ना घरी चाल.
मित्रांनो आपण आहे ना आता आलो आहोत घरी आणि बघू शकता खूप सारी फुलं आपल्याला भेटली आहेत. आता आहे ना ही फुलं आहेत ना आपल्याला साफ करायची आहेत, फक्त आहेत ना ही अशी फुलंच वरची घ्यायची आहेत, बाकी सगळा कचरा आहे ना तो साईडला काढायचा आहे. तर मित्रांनो आता आहे ना आपण फटाफट आहे ना फुलं निवडून घेऊया आणि नंतर आपल्या भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपली आहेत ना आता फुलं आहेत ना निवडून झालेली आहेत आणि फुलं आहेत ना मस्त आपण पांढरी पांढरी निवडून घेतलेली आहेत. आणि या साईडला बघू शकता हा सगळा फुलांचा कचरा, आपल्या भाजीपेक्षा आहेत ना कचरा जरा जास्तच आहे आणि भाजी आहे ना ती थोडीशीच आहे. आता ही भाजी निवडून बघा केवढीशी झाली. तर चला मित्रांनो आता आहे ना आपण फुलांची ह्या भाजी बनवायला सुरुवात करूया. आता आजी आपल्याला मित्रांनो दाखवेल ह्या फुलांची भाजी कशी करतात. तर मित्रांनो इथे ना आपण सर्वात पहिला फुलं धुवून घेतोय मस्त. तर इकडे आजीने आणलेले आहे पाणी. तर मित्रांनो आता ना आपण फुलांची भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे आणि या साईडला बघा इकडे ना आपण टोपामध्ये फुलं टाकून मस्त आपण पाणी टाकलेलं आहे. आता आजी आपण ही फुलं उकडवतोय ना पाण्यामध्ये,
हो, शिजवायची.
पहिले शिजवणार आहोत आपण मस्त आणि मग शिजल्यानंतर आपण भाजी बनवणार आहोत ना.
हम्म.
तर बघा मित्रांनो मस्त आहे ना आजीने आता चूल पेटवलेली आहे आणि मस्त आपली भाजी आहे ना ती टोपामध्ये शिजत आहे.
माझं कोकणचं गाव.
तर चला मित्रांनो आपली भाजी आहे ना मस्त अशी उकडलेली आहे. आता आपण मित्रांनो भाजी मस्त उतरतोय, उतरलेली आहे मस्तच. हे बघा खूप मस्त अशी शिजले. तर मित्रांनो आता आहे ना आपण ही भाजी आहे ना ह्या भांड्यामध्ये आपण ओतूया मस्त आणि थंड होईल मग आपण पिलून घेणार आहोत ही भाजी. तर मित्रांनो आता आहे ना आपली भाजी आहे ना मस्त थंड झालेली आहे आणि आपण आता मस्त पिळून त्यातला पाणी काढतोय बाहेर.
आणि आजी बघा मस्त पेलून घेते, टोपामध्ये ठेवूया आपण. मस्त आहे बघा, साफ पेलून घ्यायचं, त्याचा सगळं पाणी आहे ना तो निघून गेला पाहिजे. तर मित्रांनो आता आहे ना भाजीमधलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आणि बघा आता आहे ना आपण टाकतोय थोडासा मसाला,
आलं टाकते.
आता हळद टाकतोय आपण मस्त. आता आपण टाकतोय मित्रांनो मीठ, बस झालं.
बस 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 बस.
आणि आता आपण मस्त मिक्स करून घेतोय सर्व मसाले आहेत ना आपले ते लागले पाहिजेत भाजीला मस्त. आणि समोर बघा मस्त आहे ना तवा गरम आहे. तर बघा आजी आहे ना तेल वतते तव्यावर. तर मित्रांनो आता आहे ना आपण तेल टाकून लसूण टाकलेली आहे आपल्या तव्यावर. आता टाकतोय मस्त कांदा, भन्नाट एकदम. आजी ही भाजी फक्त मीठ मसाला आणि हळद यांचाच वापर करून करतात ना, एकदम सिंपल रेसिपी आहे.
हां,
कांदा आणि तेलामध्येच करतात ही भाजी आणि तशीच खूप छान लागते. तर मित्रांनो आता आहे ना आपला कांदा आहे ना थोडासा लालसर झाला आहे आणि आता आपण टाकतोय भाजी. तर चला मित्रांनो टाकूया आपली भाजी मस्त तव्यावरती मस्त. हे बघा भाजी बघा आपली कशी भारी दिसते. तर मित्रांनो आपली आहे ना या कुडांच्या फुलांची भाजी मस्त झालेली आहे. आता आपण तवा हा उतरवूया आणि मस्त आपण भाकऱ्या करायला घेऊया. तर मित्रांनो आपली आहे ना भाजी आहे ना झालेली आहे आणि आता बघा आजीने आहे ना भाकऱ्या बनवायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो आपण थोड्याच वेळात आता भाजी आणि आपली भाकरी खाणार आहोत. तर चला मित्रांनो आपली ना कुड्यांच्या फुलांची भाजी मस्त झालेलीच आहे, खूपच थोडीशी झाली हे बघा. आणि या साईडला आहेत मित्रांनो आजीने बनवलेल्या भाकऱ्या. आणि चला आता आपण खाऊन बघूया आपली कशी झाली भाजी. तर बघा आजी वाढते, बघा आता लावू आपली खाते आणि लावू आता सांगेल आपल्याला कशी झाली आपली भाजी.
मस्त.
काय मस्त कशी लागते, मस्त काय
मस्त छान झाले.
यम्मी.
यम्मी यम्मी लागते खरंच. कोणत्या भाजीसारखी लागते?
मेथीच्या भाजीसारखी.
मेथीच्या भाजीसारखी लागते.
हम्म.
आजी कशी झाली?
मस्त झाले.
खाल्लीस काय भाजी?
हो, खाल्ले.
दाखव परत एकदा खाऊन. भाजी बघ केवढी घेते आजी, मस्त झाली ना.
मस्त झाले भाजी.
तर चला या मित्रांनो खायला आपली कुड्यांच्या फुलांची भाजी, बघूया आता कशी लागते.
कडू नाही लागत.
हे बघा भाजी, भाजी बघू शकता तुम्ही एकदम मस्तच. तर या मित्रांनो खायला भाकरी आणि कुड्यांच्या फुलांची भाजी. ही जी भाजी आहे ना मित्रांनो ती आपण नॉर्मल कशा भाज्या बनवतो, नॉर्मली आपल्या ज्या बाजारामध्ये भाज्या भेटतात तशीच सेम टू सेम तशीच लागते. असं वाटत नाही की आपण कोणत्या फुलांची भाजी बनवलेली आहे, मस्तच एकदम.
मित्रांनो, ही जी भाजी आहे ना ती थोडी पण अशी कडू लागत नाही, थोडी पण कडू लागत नाही, मस्त लागते एकदम. आणि ही रानातली भाजी आहे तर आरोग्यासाठी आपली चांगली आहे, मस्त पौष्टिक आहे. एकदा ट्राय करा तुम्ही मित्रांनो, तुमच्याकडे जरी फुलं भेटत असतील ना तर जमा करा, भाजी बनवा आणि बघा खाऊन कशी लागते. चला तर मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.